श्रीराम. आज आपण गोंदवलेकर महाराजांच्या एका अत्यंत मौलिक विचारावर चिंतन करणार आहोत. नाम हे परमात्मा स्वरूपच आहे. नाम म्हणजे भगवंताचे नाव. साधकाच्या दृष्टीने कोणतेही नाव घेण्यामागे तीच एक ईश्वराची अनुभूती असते. म्हणून सर्व नामे सारखीच पवित्र असतात. नाम हा जीव आणि शिव यांच्यामधला एक सजीव दुवा आहे. ते साधन सुद्धा आहे आणि साध्य सुद्धा. नाम सगुणही आहे आणि निर्गुणही. जेव्हा निर्गुण परमात्मा सगुण स्वरूपात अवतरतो तेव्हा त्याला नाम रूप लागते. त्या रूपाचा अंत झाला तरी ते नाव टिकून राहते. म्हणून नाम सगुणातही आहे आणि निर्गुणातही. भक्तीचा पाया म्हणजे नामच. हे नाम आपली वृत्ती भगवंताकडे वळवते. जशी स्त्री लग्नानंतर नवऱ्याशी एकरूप होते, तशीच आपली वृत्ती नामाशी एकरूप व्हावी लागते. नाम आणि वृत्ती दोघेही अतिशय सूक्ष्म असतात. म्हणून नामस्मरणामुळे आपल्या वृत्तीत बदल घडतो. वृत्ती सुधारली की चित्त शांत होते. चित्त शांत झाले की भगवंतावरील निष्ठा निर्माण होते. ही निष्ठा साधनेत फार महत्त्वाची असते. नामाला स्वतःची चव नसते. आपण जशी भक्ती, गोडी आणि आवड त्यात मिसळतो तितकं ते नाम गोड वाटतं. जसं अन्नामध्ये आपण चव घालतो तसं नामस्मरणात आपली भावना, श्रद्धा आणि प्रेम घातल्याशिवाय त्याचा आनंद मिळत नाही. pandarpur ला विविध रस्त्यांनी जाता येतं, पण शेवटी बारीतूनच दर्शन घ्यावं लागतं. त्याचप्रमाणे कोणतीही साधना केली तरी अंतिम अवस्था आत्मानुभव केवळ नामस्मरणातूनच मिळतो. म्हणून नामसाधना अनिवार्य आहे. नाम घ्यावं, ते आपल्या कानांनी ऐकावं आणि तल्लीनतेने घेत घेत स्वतःला विसरून जावं. हीच नामसाधनेतील खरी आनंदाची अवस्था आहे. जसं आपल्या नावात आपले अस्तित्व आहे, तसं देवाचं अस्तित्व त्याच्या नामात आहे. शरीरबुद्धी कमी होत गेली की नामाचं स्वरूप अधिक अर्थपूर्ण वाटू लागतं. शेवटी अनुभव असाच येतो की नाम म्हणजे परमात्मा. पाणी जसं शरीरासाठी अत्यावश्यक आहे, तसं नाम हे आपल्या मनासाठी. नाम मनात इतकं खोल जावं की अखेरचा श्वासही भगवंताच्या नामातच जावा. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.